असत सन्माननीय श्री उदयजी सावंत साहेब.
व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते आणि माजी खासदार आदरणीय राहुलजी शेवाळे साहेब, या विभागाचे संपर्क प्रमुख, आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक माजी मंत्री आदरणीय डॉक्टर दीपक सावंत साहेब, शिवसेनेचे सचिव आदरणीय संजय मोरे साहेब, या विभागाचे लोकप्रिय आमदार आणि शिवसेनेचे विभाग प्रमुख मंगेशजी कुडाळकर, शिवसेनेच्या उपनेत्या कलाताई शिंदे, लोकसभा महिला संपर्क प्रमुख वीणाताई भागवत, या विभागाचे विभाग प्रमुख नंदकुमार राणे, विनोदजी कांबळे, शालिनीताई सुर्वे, उज्ज्वलाताई शहा, युवा सेनेचे विभाग प्रमुख जय कुडाळकर, शाखा प्रमुख रोहन पाटील, सचिन बोरकर, अमोल खाडे, शाखा अशोक शेरखाने, नयनाताई पाटील, ज्योतिताई ढोकणे, सर्व गटप्रमुख, सर्व बूथ प्रमुख, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, आपल्या आमदार काय करतो हे आपल्याला कळलं पाहिजे म्हणून त्यांनी प्रास्ताविक केलं. आम्ही सगळेच विधिमंडळातील मंगेश कुडाळकर साहेबांचं काम बघत असतो. तुम्ही चांगलं आलाय आणि या मंडळीने तुम्हाला निवडून दिलं. पण कुठचाही मंत्री सापडला की त्याच्याकडनं काम करून घ्यायची ही भूमिका मंगेश कुडाळकरांची असते. त्याच्यामुळे इथं बसल्या बसल्या देखील मला अनेक खात्यांचा मंत्री झाल्यासारखं वाटतं. पण त्याच्या मागची भावना काय आहे? त्याच्या मागची भावना एकच आहे की माझ्या मतदारसंघातला जो माझा मतदार आहे हा सुखानं राहिला पाहिजे, आनंदित जीवन जगला पाहिजे आणि मतदान करताना जो आनंद आमदारांनी तुम्हाला दिलाय त्याच्या मोबदल्यात आनंदात तुम्ही त्यांना मतदान केलं पाहिजे. यासाठी तुमचे मंगेश कुडाळकर अहोरात्र झटत असतात, त्याची आम्हाला सगळ्यांना जाणीव आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो आणि एकनाथ शिंदे साहेबांची काम करण्याची पद्धत आपण सगळ्यांनी जवळून बघितलेली आहे. कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला, आमदाराला, खासदाराला कशा पद्धतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेब ताकद देतात ते आपण सगळ्यांनी जवळून बघितलं. काल सोशल मीडियावर एक आपण कार्यक्रम बघितला असेल, त्या कार्यक्रमाला साहेबांबरोबर मी उपस्थित होतो. देशातली सगळ्यात मोठी बैलगाडा स्पर्धा ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात झाली.
आणि राहुलजी हेलिकॉप्टरने आम्ही तिथं जात असताना हेलिकॉप्टरनं ज्यावेळी फेरी मारली वरून, त्यावेळी साहेबांनी सांगितलं की उदय दोन ते अडीच लाख लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आम्ही हेलिकॉप्टरनं खाली उतरलो आणि ज्यावेळी साहेब गाडीत बसले, तुम्हाला आश्चर्य वाटेल, सगळं पब्लिक स्पर्धा सोडून साहेबांच्या स्वागतासाठी अख्ख्या रस्त्यावर उभं. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब हा आपल्या सगळ्यांसाठी ठेवा आहे. आमदारांसाठी असेल, मुंबईकरांसाठी असेल, पदाधिकाऱ्यांसाठी असेल, तो आपण सगळ्यांनी मिळून जपला पाहिजे. या मुंबईमध्ये झालेला विकासात्मक जो कायापालट आहे हा देखील मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होऊ शकला, हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज मी यायच्या अगोदरच म्हणजे शाखेमध्ये किती ताकद असते बघा. मी शाखेचा दौरा करत असताना माझ्या पीएला पुढे पाठवून देतो की कार्यक्रमामध्ये काय काय मागण्या आहेत त्याचा कागद तयार करून माझ्याकडे दे. सगळ्या शाखांमध्ये मी गेलो, सगळ्या शाखांमध्ये गेल्यानंतर तिथं फक्त चर्चा झाली, पण या शाखेमध्ये आल्यानंतर बघायला मिळालं माझ्या हातात मागण्यांचा कागद आलाच, पण तो पुरावा कायम ठेवण्यासाठी त्यांनी मला पत्र देखील दिले की एकनाथ शिंदे साहेबांकडे नेऊन द्या. असं नियोजनबद्ध जर काम महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये झालं तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या स्वप्नातला शिवसेनेचा महाराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये उभा राहायला वेळ लागणार नाही. कुडाळकर साहेबांसारखे लोकप्रतिनिधी हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेसाठी असणं गरजेचं आहे. आणि एक त्यांची खासियत आहे, मी त्यांना दोन हजार चौदा पासून ओळखतो. मी त्यावेळी म्हाडा प्राधिकरण अध्यक्ष होतो आणि एक पेपरमधनं नोटीस निघाली, आपल्याला आठवत असेल, एका बांधकामाची चेंबूर मधल्या, ते काम होतं दोन कोटी रुपयाचं. जेव्हा टेंडर नोटीस निघाली आणि पूर्ण झालं तेव्हा किती कोटीचं झालं? दहा कोटीचं झालं. म्हणजे एखादं काम स्वतःला पाहिजे तसं समोरच्याकडनं करून घेण्याची किमया जर कोणाकडे असेल तर ती तुमच्या मंगेश कुडाळकरांकडे. माझ्याकडे आले, मला म्हणायचं तर शुद्धीपत्रक काढावं लागणार आहे. मी आता आमदारांनी सांगितलं म्हणून शुद्धीपत्रक काढलं, पण शुद्धीपत्रक काढल्यानंतर ते पैसे पाचपट झाले पाहिजे तरच टेंडर काढायचा आग्रह धरला. त्यांनी सगळी कामं जनतेची त्याच्यामध्ये इन्क्लूड केली, त्याच्यानंतर ते टेंडर झालं. पण दुसरं, मित्र कसा असावा राहुल हे देखील सांगतो, ते काम दहा वर्षांनी पूर्ण झालं, पण आठवणीत ठेवून मंगेश कुडाळकरांनी त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते करून घेतलं. त्याच्यामुळे ज्यानं काम केलंय त्याची जाणीव ठेवणारा देखील विधिमंडळातील आमचा एक सहकारी आहे, त्याच्याबद्दल आम्हाला मनापासूनचा आनंद आहे. आज मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला, त्यांना देखील मला धन्यवाद द्यायचे आहेत आणि धन्यवाद देत असताना त्यांना देखील आश्वस्त करायचं आहे की आपलं नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेबांसाठी समर्पित आहे आणि एकनाथ शिंदे साहेब हे आपल्यासाठी समर्पित आहेत. त्याच्यात तुम्ही दाढीवाले आहेत, त्याच्यामुळे मार्केट तुमचंच आहे. सध्या देशामध्ये बरोबर आणि राज्यामध्ये सावंत साहेब दाढीलाच मार्केट आहे. त्याच्यामुळे मनसेच्या सगळ्या लोकांनी जो शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि माननीय साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं त्याबद्दल त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. आणि तुम्ही पक्षामध्ये जो प्रवेश केलाय त्याचा तुम्हाला पश्चाताप होणार नाही याची खात्री देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा एक सहकारी म्हणून मी इथे देतो आणि सगळ्यांच्या साक्षी देतो. आज व्यासपीठावर असलेली दिग्गज मंडळी बघितल्यानंतर आमच्या आपल्या एक लक्षात आलं असेल की आम्ही सगळे एक संघपणानं काम करतो, आपण एक संघपणानं एक विचार घेऊन काम करतोय. काल रात्री साडेआठ वाजता पुण्यामध्ये सावंत साहेब एक कार्यक्रम झाला, जी पतित पावन संघटना वर्षानुवर्ष हिंदू धर्मासाठी आणि हिंदू धर्मावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात लढते, त्यांनी देखील अखेर निर्णय घेतला आणि त्यांनी देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं. एवढं हिंदुत्व आणि सगळ्या समाजाला, सगळ्या जाती धर्माला न्याय देणारं आपलं नेतृत्व आहे, ते आपण पुढे नेणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. महानगरपालिकेचा उल्लेख मंगेश यांनी या ठिकाणी केला. महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये किती वेळा डांबरीकरण झाली हे राहुलजी तुम्ही सांगू शकता, तुम्ही स्थायी समितीचे अध्यक्ष होता. आमचे मंगेशजी सांगू शकतात, कारण ते देखील त्या परिसरामध्ये काम करतात. पण ते डांबरीकरण का करायचं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण भविष्यामध्ये मुंबईकरांना खड्ड्याला सामोरं जायला लागू नये यासाठी या देशातला अख्खं मेट्रो सिटी कॉन्क्रीटमय करण्याचा जर निर्णय कोणी घेतला असेल तर तो माननीय एकनाथ महामार्ग करत असताना देखील साहेबांवर टीका झाली, पण साहेबांना आपण सगळ्यांनी मानलं पाहिजे की कुठच्याही टीकेला टीकेनं उत्तर न देता, समोरच्याची बदनामी न करता जगामध्ये सगळ्यात चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर या मुंबईमध्ये करण्याचं काम जर कोणी केलं असेल ते तुमच्या माझ्या एकनाथ शिंदेनी केलं, हे देखील आपल्याला माहिती असलं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला निवडणूक फार सोपी आहे. महाविकास आघ-, महायुतीनं निवडणूक लढत असताना आपल्याला निवडणूक फार सोपी आहे. आपण साहेबांनी केलेली कामं ही फक्त जर लोकांपर्यंत पोहोचवली आणि जनतेला विश्वास दिला की माननीय साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही उरलेली देखील तुमची विकासाची कामं करू, हा जर विश्वास दिला तर समोरच्याचं डिपॉझिट घालून आपले उमेदवार निवडून येऊ शकतात, एवढी तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांमध्ये ताकद आहे. आज महिला वर्ग मोठ्या संख्येने इथं जमला आहे. आपल्याला आठवत असेल लोकसभेची झालेली निवडणूक, लोकसभेची निवडणूक झाली, मुंबईमध्ये देखील अपघातानं राहुलजींना पराभवाला सामोरं जावं लागलं. पण लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर आता महायुतीचं सरकार येणारच नाही हे काही लोकांनी स्वप्न बघितलेलं होतं. मला तर अनेक लोक मित्र सांगतात की काही लोक मतदानाच्या अगोदर जे जॅकेट घालून बसलेले होते ते मतदानाची मतमोजणी होईपर्यंत ते जॅकेट ठेवायचं असं काही लोकांनी संकल्प केलेला होता. त्याच्यातले जॅकेट घालणारे चार मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होते, ते तर मतमोजणीच्या अगोदर जॅकेट घालूनच झोपले होते. सकाळी निवडून आलो की ताबडतोब अकरा वाजता जाऊन मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायची आणि आपण राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं. पण या माझ्या महिला भगिनींनी त्यांचे सगळे मनसुबे धुळीला मिळवले आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं. आणि शेवटी मन देखील किती मोठं असावं लागतं बघा. साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते, साहेबांनी वेगवेगळ्या योजना महाराष्ट्राला अर्पित केल्या. आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गेल्यानंतर साहेबांना नुसतं बघण्यासाठी गर्दी उसळते.
हे कशाचं द्योतक आहे? तर साहेबांनी केलेल्या ज्या योजना होत्या त्या लोकांपर्यंत पोचल्या आणि म्हणून आम्हाला योजना देणारा हा नेता कोण आहे हे बघण्यासाठी हजारो लाखो लोक महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांची वाट बघत असतात. पण ज्यावेळी सरकारमध्ये उपमुख्यमंत्री व्हायची वेळ आली त्यावेळी देखील साहेबांनी हसत हसत स्वीकारली. साहेब तर सुरुवातीला सांगत होते की मी पक्ष सांभाळतो, पण आम्ही सगळ्यांनी सांगितलं की साहेब तुम्ही उपमुख्यमंत्री झालं पाहिजे, कारण तुमच्यासारखी व्यक्ती आणि तुमच्यासारखं काम करणारं नेतृत्व हे महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असणं ही तुमची गरज नाही तर तुमच्या सगळ्यांची आणि आमची गरज आहे. आणि म्हणून आज देखील खुल्या मनानं माननीय एकनाथ शिंदे साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राला आवश्यक असलेली कामं करतायत. परवा कर्जमाफी झाली, किती मंडळींना माहिती आहे याची मला कल्पना नाही, पण कर्जमाफी करण्याचं मूळ जर कोण होतं तर ते माननीय एकनाथ शिंदे साहेब होते. कारण आपल्या वचननाम्यामध्ये, मोरे साहेब बरोबर ना, आपल्या वचननाम्यामध्ये शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करू हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला शब्द, भले ते उपमुख्यमंत्री असतील परंतु त्यांनी आग्रह करून सरकारला करायला लावला आणि मग माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या पुढे जाऊन ती कर्जमा कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामुळे आपलं नेतृत्व सर्वमान्य नेतृत्व आहे. आपल्या नेतृत्वाला आपण जर पुढे न्यायचं असेल तर मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणानं काम केलं पाहिजे. अनेक लोक साहेबांना खुश करण्यासाठी, साहेब तुम्ही वीस तास काम करता, साहेब तुम्ही अठरा तास काम करता, साहेबांनी जर उलटं विचारलं तुम्ही किती तास काम करता, तर आम्ही एकही तास काम करत नाही. पण साहेबांना खुश करण्यासाठी अनेक लोक वीस तासाच्या अठरा तासाच्या भाषा करतात, पण खरोखरच माननीय एकनाथ शिंदे साहेब वीस तास काम करतात, त्यातले दोन तास प्रत्येक पदाधिकाऱ्याने दिवसाला एकनाथ शिंदे साहेबांना दिलं दिले तर या मुंबईमध्ये आहे त्याच्यापेक्षा दहा पटीनं शिवसेना धनुष्यबाणाची पुढे जाऊ शकते, एवढी ताकद तुमच्या जमलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. आपण ज्या पूर्वी पक्षामध्ये काम करायचो त्यांचा संपर्क किती होता हे माझ्यापेक्षा आपण सगळे जाणता. ते लोकांना कधी भेटायचे, किती वाजता भेटायचे हे देखील तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु शेवटचा माणूस घरी जाईपर्यंत कितीही गर्दी जरी असली तरी त्या माणसाला भेटायचं, त्याचं समाधान करायचं, त्याच्या अडीअडचणीला उभं राहायचं, ही किमया जर कोणी करून दाखवली असेल तर ती माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी करून दाखवली. आणि म्हणून आपली जबाबदारी बनते की आपण त्यांचं समर्थन केलं पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे आणि त्यांची निशाणी जो धनुष्यबाण आहे हा महानगरपालिकेमध्ये पाठवला पाहिजे. आज माझ्या मुस्लिम भगिनी इथे बसलेल्या आहेत म्हणून त्यांना देखील मला एक विनंती करायची आहे की ठीक आहे, खासदारकीला काय झालं असेल, तुमचा गैरसमज कोणीतरी करून दिला असेल, विधानसभेला तुमचा कोणीतरी गैरसमज करून दिला असेल, पण या मुंबई महानगरपालिकेमध्ये या मुंबईचा विकास करणारं एकमेव नेतृत्व माननीय शिंदे साहेबांचं आहे असं समजून बहिणी म्हणून तुम्ही त्यांच्या मागं उभं राहणं गरजेचं आहे. एक कोल्हापूरचा किस्सा मी आपल्याला सांगतो, त्या दोन्ही सभांचा मी साक्षीदार आहे. अडीच पावणे तीन वर्षापूर्वी फार मोठी सभा माननीय एकनाथ शिंदे साहेबांची कोल्हापूरमध्ये झाली आणि ती सभा संपता संपता जशी आमची ताई समोर इथे बसलेली आहे तशीच एक मुस्लिम महिला भगिनी एक छोटं बाळ घेऊन समोरच्या खुर्चीमध्ये येऊन बसली आणि सभा संपत असताना ती साहेबांना हातानं खुणवत होती. साहेबांना वाटलं की तिचं काहीतरी त्यांच्याकडे काम आहे. मुख्यमंत्री म्हणून तिला बोलवून घेतलं व्यासपीठावर आणि साहेबांनी तिला विचारलं की तुझं काम काय? तिनं सांगितलं, साहेब माझं काम तुमच्याकडे कडे काहीच नाही, उलट तुम्ही माझं काम केलंय म्हणून मी तुम्हाला भेटायला आलेली आहे. आणि तिनं काय काम झालेलं सांगितलं, हातात जे सहा महिन्याचं बाळ होतं तिची तीन महिन्यापूर्वी शस्त्रक्रिया झाली होती आणि ती शस्त्रक्रिया करण्यासाठी कोणालाही न सांगता माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्या माझ्या महिला भगिनीला मदत केली होती. आणि त्या महिला भगिनीनं सांगितलं की तुमच्या आशीर्वादानं माझं मूल वाचलं म्हणून एक लाख लोकांच्या समोर त्या बाळाचं मला बारसं करायचं आहे आणि म्हणून त्या सभेमध्ये त्या बाळाचं नाव तिनं दुवा ठेवलं. तीच मुलगी त्या छोट्या मुलीला घेऊन परवा साहेबांना कोल्हापूरमध्ये भेटली. साहेबांच्या डोळ्यात पाणी होतं, कारण ती तीन वर्षाची अडीच वर्षाची मुलगी साहेबांच्या अंगाखांद्यावर खेळत होती आणि त्यांचे नातेवाईक सांगत होती सांगत होते की हे मूल जे जगलेलं आहे त्याचं फक्त आणि फक्त कारण म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली मदत आहे. एवढा भावनाप्रधान आपला नेता आहे, एवढा संवेदनशील आपला नेता आहे. मग अशा नेत्याला जपणं आणि त्याची ताकद वाढवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. राहुलजी, मी तर एक किस्सा अजून एक बघितला आहे इरसालवाडीचा. मी पालकमंत्री होतो इरसाल म्हणजे रायगडचा, आणि इरसालवाडीला दुर्घटना घडली, एक वाडी डोंगराखाली गाडली गेली, पाच किलोमीटरचा कडा. साहेबांना सगळे सांगत होते की जाऊ नका, साहेब कोणाचंही ऐकले नाहीत. आम्हाला सगळ्यांना बाजूला ठेवून पाच किलोमीटर तो कडा चढून भर पावसामध्ये तिथल्या लोकांना जाऊन भेटणारं, मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं पहिलं नेतृत्व म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्याच्यामुळे अडीअडचणीला धावून जाणारा नेता म्हणून जर देशात कोणाकडे बघितलं जातं तर ते एकनाथ शिंदे साहेबांकडे बघितलं जातं. म्हणून आपल्या सगळ्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की जी व्यक्ती, जो नेता आपल्यासाठी आपल्या पक्षासाठी एवढं करतो त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे छोटे छोटे किस्से असतात, त्याचं मार्केटिंग खरं आपण तुम्ही आम्ही केलं पाहिजे. काल पुण्यामध्ये कार्यक्रम आटपला, साहेबांचा नऊचा कार्यक्रम ठाण्यामध्ये होता आणि कोणीतरी साहेबांना सांगितलं की शाखेचं उद्घाटन करायचं आहे.
शाखेचं उद्घाटन करायचं आहे म्हणून सांगितल्यानंतर गाडीतनं साहेबांनी पी एला फोन लावला आणि म्हणाले त्याची समजूत काढा, मला कुठच्याही परिस्थितीमध्ये ठाण्याला कार्यक्रमाला जायचं आहे. ते बोलेपर्यंत तो कार्यकर्ता धावत धापा टाकत टाकत गाडीच्या पुढे येऊन आडवा थांबलेला होता. साहेबांनी त्याला सांगितलं माझा पुढचा कार्यक्रम उशिरा झाला तरी चालेल. साहेबांनी त्याला स्व-, त्याला स्वतःच्या गाडीमध्ये घेतलं, तिथं गेले, शाखेचं उद्घाटन केलं. त्या शाखा प्रमुखांना काय सांगितलं असेल? साहेब शाखेचं उद्घाटन केलं याचा आनंद आहेच, तुमच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये शाखेचं उद्घाटन नव्हतं तरी देखील तुम्ही उद्घाटन केलं त्याचा आनंद आहे, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज उपमुख्यमंत्र्याच्या गाडीत बसता आलं हे मी मरेपर्यंत विसरू शकत नाही, असे सांगणारे कार्यकर्ते माननीय साहेबांनी तयार केलेत. आणि याचं कारण फक्त आणि फक्त साहेबांची काम करण्याची पद्धत. त्याच्यामुळे मुंबईकरांची जबाबदारी आहे. गेले, शाखेचं उद्घाटन केलं, त्या शाखा प्रमुखांना काय सांगितलं असेल? साहेब शाखेचं उद्घाटन केलं याचा आनंद आहेच, तुमच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये शाखेचं उद्घाटन नव्हतं तर भारतीय जनता पक्षाची असेल या सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून आणण्याची जबाबदारी शिवसैनिकांनी स्वीकारली पाहिजे आणि ती तुम्ही स्वीकाराल हीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. मंगेशजी, तुम्ही मला जी पाच कामं सांगितलेली आहेत त्याच्यामध्ये कुर्ला सॅटेज प्रकल्प असेल, चुनाभट्टी फाटकावरील उड्डाण पूल असेल, कुर्ला पश्चिम तकिया वॉर्ड विभागात वाडिया ट्रस्ट जमिनीवरचा पुनर्विकास असेल, नेहरू नगरमध्ये एकोणीस जीर्ण पोलीस वसाहतीच्या माडांचा विषय असेल किंवा स्वदेश मिल कामगार वारसांना आठशे घरं मिळवून देण्याचा प्रकल्प असेल, मी तुमच्यासोबत आहे. तुमची फुकटची वकिली करायला मी देखील तयार आहे. आपण साहेबांबरोबर भांडून साहेबांना विनंती करून ही सगळीच्या सगळी कामं पूर्ण करून घेऊ, हा तुमचा एक सहकारी म्हणून मी आपल्याला शब्द देतो. आज मंदिर बघितल्यानंतर देखील बरं वाटलं. म्हणजे कल्पकता काय असते लोकप्रतिनिधीच्या मनामध्ये हे मंगेशजी तुमच्याकडे आल्यानंतर आम्हाला सगळ्यांना बघायला मिळालं, त्याबद्दल देखील तुमचं मी मनापासून कौतुक करतो. तुमचे काही गुण मला मिळावेत म्हणून शाल कायम ठेवली, नाहीतर तुम्ही म्हणाले अचानक शाल बिल घालून नाही, हल्ली मी भगवी शाल घातली की बोलणारे अनेक आहेत म्हणून सहसा मी घालत नाही आणि कोकणातले जास्त आहेत. पण राहुलजी, तुम्ही जे काम करताय याचा आदर्श आम्ही देखील सगळ्यांनी घेतला पाहिजे. मी देखील ग्रामीण भागातनं निवडणूक लढवतो, पण दोन दिवसाच्या फरकामध्ये एवढी हजारो लोकं जमतात, ही विकास कामाशिवाय जगत नाहीत, जमत नाहीत. तुमच्यावर प्रेम करतात त्याच्यामुळे ही लोकं जमतात. आणि तुम्ही जसं काम करता तसंच्या तसं काम आम्हाला देखील करता यावं म्हणून ह्या शाखेंचा मी उपयोग करून घेतोय. लोकप्रतिनिधींकडे गेल्यानंतर तुमच्या जम तुमच्या ज्या नवीन संकल्पना आहेत, आता बघा साहेबांनी सगळ्यांना सांगितलं होतं की शासकीय योजनांचा लाभ लोकांना मिळाला पाहिजे म्हणून तुम्ही तात्काळ कार्यवाही सुरू करा. पण महाराष्ट्रामध्ये पहिली कार्यवाही चांगल्या पद्धतीनं सुरू करणारा आमदार मला जर कुठं बघायला मिळाला ते मंगेश कुडाळकरांच्या रूपानं मिळाला. आणि त्या दोन्ही शासकीय स्टॉलचं उद्घाटन उद्घाटन करण्याचं भाग्य देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लाभलं. आणि म्हणून मंगेशजी मला आपल्याला विनंती करायची आहे की तुम्ही आहे तसं काम चालू ठेवा. ही तुमची सगळ्यां सगळ्यांचे जे आशीर्वाद आहेत हे तुमच्या पाठीशी आहेत, सगळ्यांची सदिच्छा आहे ती तुमच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळं तुम्ही सांगाल तितके वेळ तुम्ही आमदार राहणार याच्याबद्दल मनामध्ये अजिबात शंका वाटू नका. तुम्हाला वाटेल तितके दिवस, वाटेल तितकी वर्ष, तुम्हाला जेवढे दिवस राजकारणामध्ये आमदार राहायचं आहे तेवढे दिवस आमदार ठेवण्याची जबाबदारी या सगळ्या मतदारांनी स्वीकारलेली आहे. आणि म्हणूनच दोन दिवसात एवढ्या हजारोंच्या संख्येनं हे आपल्या स्वागतासाठी जमलेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. फक्त संघटना वाढत असताना, संघटना वाढवत असताना आपण आदर्श पद्धतीनं संघटना वाढवावी आणि तो आदर्श अख्ख्या महाराष्ट्राला आपण मिळवून द्यावा, एवढीच छोटीशी विनंती आपल्याला करतो. पुन्हा एकदा आमचा आदर सत्कार केलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि सत्कार उदारीवर घेऊन चाललोय, ही कामं झाल्याशिवाय तो स्वीकारणार नाही हा देखील शब्द देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सामंत साहेब. आणि क्षणाचे विलंब न करता मी विनंती करतो.